स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सतर्क रहा, प्रशासनाला सहकार्य करा. जिल्हाधिकारी राजा दयानिधी पलूस तालुक्यातील पूरपट्ट्यातील गावांना भेट. लोकांनी घाबरून जाऊ नये, स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्यावी. तसेच जर आपण पूरपट्ट्यात असाल तर सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावे. पूर परिस्थिती दरम्यान उद्भवणाऱ्या समस्यांना तोंड देण्यासाठी व नियंत्रणात आणण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याचे सांगून सर्वांनी सुरक्षित राहून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन सांगली जिल्हा अधिकारी राजा दयानिधी यांनी केले आहे. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी व सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, गटविकास अधिकारी अरविंद माने, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाय यांनी पलूस तालुक्यातील कृष्णा नदीवरील पुणदी येथील पुणदी नवेखेड पूल, भिलवडी येथील भिलवडी पूल तसेच भिलवडी येथील मौलाना नगर या भागातील लोकांना स्थलांतरित केलेल्या निवारा केंद्राला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तसेच ब्रह्मणाळ येथेही जाऊन पूर परिस्थितीची पाहणी केली व नागरिकांना सतर्क राहण्याबाबत सूचना दिल्या.